श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या चेअरमनपदी विठ्ठल तुकाराम पवार तर व्हाईस चेअरमनपदी पोपट भास्कर कोते यांची बिनविरोध निवड पार पडली. श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवत विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वाखालील परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांनी निर्भेळ यश संपादन करत इतिहास घडवला आणि राज्यभरात या निवडणुकीची आणि त्यानंतर निकालाची चर्चा झाली. अशा कोट्यवधींची उलाढाल असलेल्या शिर्डी साई संस्थान सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया राहत्याचे सहाय्यक दुय्यम निबंधक रावसाहेब खेडकर यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी एक एक अर्ज आल्यानं अर्जाची छाननी करत अधिकारी खेडकर यांनी संस्थेच्या चेअरमनपदी विठ्ठल तुकाराम पवार तर व्हाईस चेअरमनपदी पोपट भास्कर कोते यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. त्यानंतर रावसाहेब खेडकर यांचा चेअरमन विठ्ठल पवार यांनी शाल आणि साई प्रतिमा देत सत्कार केला, तर नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा अधिकारी खेडकर यांनी शाल देत सत्कार केला आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
Sai Sansthan employees credit cooperative society limited, Shirdi, तालुका राहता या संस्थेची सन 2023-24 ते 28-29 शिर्डी येथे दिनांक 11/2/2024 रोजी पार पडलेली होती आणि तीन पॅनल त्या ठिकाणी होते. पैकी एक पॅनलला पूर्ण 17-0 असं बहुमत त्या ठिकाणी मिळालेलं होतं. त्याची अधिसूचना निर्गमित झाल्यानंतर आज सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयामध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीचा सभेचं आयोजन केलं होतं. तर चेअरमनमधून श्री पवार विठ्ठल तुकाराम यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याला सूचक जे आहेत ते आरणे कृष्णनाथा आणि अनुमोदक जे आहेत संभाजी तुरकणे आहेत. या पदासाठी एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं असल्यामुळं श्री विठ्ठल तुकाराम पवार यांची बिनविरोध निवड संस्थेच्या चेअरमन पदासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पदासाठी देखील श्री पोपट भास्कर कोते यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं आहे. सूचक जे आहेत ते महादूबापू कांदळकर आहेत आणि अनुमोदक पवार तुळशीराम रावसाहेब आहेत. या पदासाठी देखील एकच नामनिर्देशन पत्र आल्याने श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी या संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी कोते पोपट भास्कर यांची बिनविरोध निवड या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे आणि या दोन्ही निवडीनंतर या ठिकाणी सभा कामकाज संपल्याचे घोषित केलेले आहे. या ठीक जर आपण पाहिला बॅलन्स शीट तर खूप चांगल्या प्रकारचा आहे. संस्थेचे व्यवसाय आहेत आणि संस्थेला चांगल्या प्रकारचं प्रॉफिट आहे. 1600-1700 सभासद असणारी ही संस्था आहे आणि अशाच प्रकारचं भविष्यात देखील चांगल्या प्रकारचं काम करून सभासदांना कमी व्याजदराने कर्ज वितरण करणे, सभासदांच्या ठेवी ज्या आहेत त्या सिक्युअर करणे आणि त्यांना लाभ त्यांच्या शेअर्सच्या अगेन्स्ट जे आहे ते लाभांश चांगल्या प्रकारे देणं, अशा प्रकारचं भविष्यात काम या संचालक मंडळाने या ठिकाणी करावं असं मी संस्थेचे निबंधक म्हणून या ठिकाणी त्यांना जाहीर आवाहन देखील केलेलं आहे. धन्यवाद.
यावेळी बोलताना नूतन चेअरमन विठ्ठल पवार यांनी सांगितलं की संस्थेच्या इमारतीचं काम पूर्ण होईपर्यंत मी चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसणार नाही, दुसऱ्या खुर्चीवर बसून कारभार बघेल अशी भूमिका पवारांनी मांडली. तसेच आता कामाला सुरुवात करायची आहे, कुणाचेही हार, फूल आणि शॉल नको, केवळ सभासदांनी आपली कामं आणावीत, आम्ही कामं करणारी माणसं असल्याचं विठ्ठल पवारांनी म्हटलंय. यासह निवडणूक काळात वचननाम्यात दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करणार असल्याचं सुतोवाच त्यांनी केलंय.
साईबाबांचा आशीर्वाद आणि सभासदांच्या पाठिंब्यावर ही जी निवडणूक आहे, परिवर्तन विकास मंडळाच्या माध्यमातून आम्ही लढलो आणि सभासदांनी भरघोस मतांनी आमची 17ची 17 उमेदवार या निवडणुकीत निवडून दिले. आज चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीचा कार्यक्रम होता. संस्थेचे सचिव, सहसचिव तसेच सहकार खात्याचे मान्य श्री खेडकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आज पार पडला. खऱ्या अर्थानं निवडणुकीत झालेली जी धामधूम होती आणि ते राजकारण आता आम्ही यापूर्वीही जाहीर केलं की राजकारण संपलं, आता कामाला सुरुवात करायची. सभासदांना आम्ही सांगितलेले काम सांगा, आम्हाला तुमची शाल, श्रीफळ, हारतुरे नको, आम्ही कामं करणारी माणसं आहोत आणि ती कामं सभासदांनी सांगावी. तसेच ही जी शेजारी असलेली चेअरमन पदाची खुर्ची आहे, या खुर्चीवर मी बसणार नाही, कारण अनेक सभासदांच्या भावना या संस्थेशी गुंतलेल्या आहेत का बऱ्याच वर्षापासून या संस्थेचे कार्यालय नाही, ते इमारतीचं कामकाज अपूर्ण अवस्थेत आहे आणि ती इमारत पूर्ण झाल्याशिवाय आम्ही त्या चेअरमन पदाच्या खुर्चीत बसणार नाही असं आमचं ठरलं होतं आणि म्हणून ती खुर्ची तुम्हाला रिकामीच दिसेल. मी सहाय्यक निबंधक साहेबांना बी पण विनंती करणार आहे की आता आम्हाला सहकार्य करा, ती इमारत पहिल्या टप्प्यात पूर्ण करायची आहे. अनेकांच्या भावना त्या इमारतीशी गुंतलेल्या आहेत की अनेक सभासदांचा सेवानिवृत्त झाल्यानंतरही त्या इमारतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तसाच तसा आहे. कुणी काय केलं, कुणी काय नाही केलं यापेक्षा आता आम्हाला आमच्या संस्थेचं घरटं हे पहिल्यांदा पूर्ण करायचं आहे. आमचे प्रयत्न राहतील. आम्ही दिलेल्या वचननाम्यात जी जी काही सांगितलंय ते पूर्ण करण्याचा निश्चित पुढच्या 5 वर्षात प्रयत्न राहील, नव्हे तर ती पूर्णच करू. तर आज ही जी जबाबदारी टाकली त्याबद्दल मी सर्व सभासदांचे आभार व्यक्त करतो आणि भविष्याच्या कामकाजाला आजपासून सुरुवात केली जाईल. तर मी तुम्हाला विनंती, तुमच्या माध्यमातून सर्व सभासदांना पण विनंती करतो की आम्ही संतपूजनाचा कार्यक्रम 27 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता रामगिरीजी महाराज मठापती सरलाबेट तसेच काशिकानंद महाराज 1008 महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीत कनकुरी येथे वीरभद्र मंदिरात आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सभासद हितचिंतक आणि ज्यांनी ज्यांनी या आम्हाला या निवडणुकीत दुवा दिल्या अशा सर्वांनाच विनंती करतो की या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि संत पूजन व स्नेहभोजनाचा लाभ घ्यावा. पुन्हा सांगतो, ठिकाण कनकुरी, तालुका राहता, वीरभद्र मंदिरासमोर सायंकाळी 5:30 ते आपल्या आगमनापर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
यावेळी सर्व नवनिर्वाचित संचालक, संस्थेचे सचिव, सहसचिव आणि कर्मचारी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.